श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, उद्या आहे गवर. तर गवर ज्यावेळी आपण घरामध्ये घेतो त्यावेळी आपण तिची जी पावलं असतात ती काढायची असतात. त्याला आपण म्हणतो बघा गौरीची सोन पावलं. तर तीच आज आपण बघणार आहे कशी काढायची ते. आता बाजारामध्ये सुद्धा रेडीमेड पावले मिळतात, पण आपण काढलेले हळदी कुंकवाची पावले ही वेगळीच असतात. त्यामुळे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आपण कशी घरच्या घरी हळदी कुंकवाने सोनपावले गौरीची काढू शकतो. या पद्धतीने आपल्याला मूठ करायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे बघा, त्या पद्धतीने मूठ करायची आहे आणि एकदा हळदीत आणि एकदा कुंकवामध्ये ती बुडवायची आहेत. आणि गौरीची पावलं काढत असताना कधीही उजवा पाय हा पुढे असतो, त्यामुळे सगळ्यात आधी उजवा पाय पुढे काढायचा आणि त्यानंतर डावा पाय काढायचा. कारण आपण घरात आत गवर घेताना सुद्धा पहिलं पाऊल हे उजवंच असतं. गणपतीसुद्धा आत घेताना आपण पहिलं पाऊल हे उजवंच असतं. त्यामुळे उजव्या हाताचं जो आपली मूठ आहे ती आधी काढायची आणि त्यानंतर डावा हात काढायचा. साधी सिंपलच आहेत, कुणालाही जमू शकतात. एका प्लेटमध्ये आपण कुंकू आणि एका प्लेटमध्ये आपण हळद असं वेगवेगळं कालवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सोनपावलं गौरीची काढायची आहेत. आपल्या घराच्या उंबऱ्यापासून जिथं आपण गणपती बाप्पा बसवलेले आहेत किंवा जिथं आपण गौरींची स्थापना करणार आहे तिथंपर्यंत अशी पावलं काढायची आहेत. आता मी इथं तुम्हाला दोन कुंकवाची आणि दोन हळदीची अशी पावलं काढून दाखवलेली आहेत. तर तुम्ही काढत असताना एक हळदीचं आणि एक कुंकवाचं अशा पद्धतीने पाऊल काढा. खूप छान आणि एकदम सिंपलच आहेत ही पावलं, कुणालाही जमतात. आता मी सुद्धा रेडीमेडच पावलं आणलेले आहेत, पण मी अशा पद्धतीने याच्या आधी पावलं काढत होते, म्हणून म्हटलं तुमच्यापर्यंत ती शेअर करावी, कारण प्रत्येकालाच रेडीमेड पावलं म्हणजे एक एक ठिकाणी मिळत नाहीत. तर म्हटलं ज्यांना मिळत नाहीत त्यांनी अशा पद्धतीने तरी काढू शकता.
बघू शकता तुम्ही किती छान आपली दोन कुंकवाची पावले तयार झालेली आहेत. मी फरशीवर सुद्धा तुम्हाला काढून दाखवलेला आहे आणि अशा पद्धतीने आपली मूठ करून ती पावलं काढायची आहेत. चला तर आता मी हळदीची दोन पावलं तुम्हाला काढून दाखवते. हळद पाण्यामध्ये मिक्स करायचे, पाणी थोडं कमीच घालायचं. थोडंसं असं घट्टसर मिश्रण असलं की पावलं आपली एकदम अशी डार्क उठतात, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. पाण्याचं प्रमाण जर तुमचं जास्त झालं तर पावलं आपली एकदम अशी पुसट उठतात. आणि इथं बघू शकता तरीसुद्धा मी एवढं घट्ट करून सुद्धा किती पुसट पावलं उठलेली आहेत. याच्यापेक्षा सुद्धा घट्ट मिश्रण तुम्ही बनवा, म्हणजे पावलं एकदम अशी डार्क उठतात. आणि जास्त पातळ जर मिश्रण झालं तर मग सगळीकडे ती पावलं आपली पसरू शकतात. त्यामुळे हळदीचं कुंकवाचं बॅटर आपण जे मिश्रण बनवणार आहे ते एकदम घट्ट बनवायचं. आणि बघू शकता तुम्ही किती छान आपली हळदीची पावलंसुद्धा बनवून रेडी झालेली आहेत. अशाच पद्धतीने मी आता कागदावर सुद्धा तुम्हाला उठवून दाखवते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि येणाऱ्या गौरीला तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये पावलं नक्की काढा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.